मला फोन करू शकले असते की.
या ठिकाणी टीव्ही टेनचं देखील अतिशय मनापासून स्वागत सर.
वा, म्हणजे आम्हाला अजून विसरला नाहीये तुम्ही.
कसा आहे मिलिंदराव?
बोला सर.
बोला.
बस तुम्ही सांगा.
बस आला. कसं आहे, काय म्हणतो कॅमेरा तुमचा?
बस चालू आहे सगळा.
हा बोला.
हा, काय बोलू? मला बोलवलं तुम्ही.
हो, तुम्हाला यासाठी बोलवलंय की या प्रिमायसेसमध्ये म्हणजे तुम्हाला जर का कुठली परमिशन घ्यायची असेल, कुठलं शूटिंग असेल तर त्यासाठी तुम्ही सुरक्षा अधिकाऱ्यांची परवानगी घ्यावी.
हा हं हं
कुठे pune महानगरपालिकेच्या प्रिमायसेसमध्ये कुठेही परमिशन असेल आणि कुठल्याही खात्यात तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही माझी परवानगी घ्यायची.
हं बर बर.
ओके. आणि माननीय महापालिका आयुक्त कार्यालय आणि महापालिका अतिरिक्त आयुक्त कार्यालय यांची इथे तुम्ही शूटिंग करायची नाही तिथे.
हं कारण देऊ शकाल मला?
हो, सांगतो ना तुम्हाला.
सांगा ना, लेखी द्या मला सर, लेखी द्या.
हं? तुम्ही लेखी विचारा आम्हाला,
हां, नाही नाही नाही, मी लेखी विचार, मला लेखी तुम्ही मला कारण दिलं तरी चालेल.
देतो. तुम्ही सोमवारी या, मी तुम्हाला लेखी देतो.
चालेल चालेल चालेल.
यस ना ना तेव्हा तुमचे आणि माझे मित्रताचे संबंध राहिले पाहिजे.
हो, येस. हां
तुम्ही जे काही भूमिकेतनं काम करताय तुम्हाला ती मोकळीकता आहे, परंतु या महापालिकेमध्ये जे काही नियम अटी आम्हाला लागू दिल्यात तसं बाकीच्यांना पण लागू आहे.
हां हां हां
तुम्ही सोमवारी यायचं, सोमवारी यायचं, माझ्याकडे लेखी घेऊन जायचं.
तुम्हाला नाही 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 सोमवारनंतर मी थांबू शकतो.
हां हां, सोमवार पण थांबा, घेऊन जावा.
तोपर्यंत नाही नाही तोपर्यंत मला आता काय बंधन नाही आहे.
नाही, आता नाही करायचं काहीच. आमचं तोंड सुरक्षा अधिकाऱ्यांचे तोंडी आदेश तुम्हाला. आता आता तुम्ही कुठल्या प्रकारची शूटिंग या ठिकाणी करायचे नाही. तुम्हाला लेख तुम्हाला लेख
तोंडी आदेश आहे. थांबा सर, मग मी माझ्या पद्धतीने तुमचं तर रेकॉर्डिंग करू शकतो ना? हां, ठीक आहे, एक मिनिट सर.
हो, करू शकता ना तुम्ही.
मित्रांनो नमस्कार, मी Milind Jadhav, T V ten. मित्रांनो, संविधानानं जे मला अधिकार दिले होते की कुठल्याही गव्हर्मेंट सर्वंट आहे आणि गव्हर्मेंट प्लेसमध्ये, उदाहरणार्थ महानगरपालिका, याच्यामध्ये शूटिंग घ्यायची परवानगी कुठल्याही माणसाला आहे, कुठल्याही गव्हर्मेंट सर्वंटची. तर अशा वेळी जर एखादा अधिकारी इथे शूटिंग घ्यायचं नाही असं जर म्हणला तर त्याला त्याने कारण द्यावं एवढी रास्त अपेक्षा मी घेऊन आता सुरक्षा प्रमुख ना तुमचं काय सुरक्षा अधिकारी विटकर साहेब यांच्याकडं आलेलो आहे.
सुरक्षा अधिकारी.
विटकर साहेबांनी मी आता वर कामा ठिकाणी जात असताना, तुमचं नाव काय सर?
संतोष नाईक, सहाय्यक सुरक्षा अधिकारी.
हां, संतोष नाईक साहेब यांच्याकडे निरोप पाठवून मला त्यांच्या केबिनमध्ये बोलवलं आहे. तर आपण काही अधिकाऱ्यांकडनं काही प्रश्न विचारणार आहोत. आपल्याला म्हणजे टी व्ही टेन म्हणून मिलिंद जाधव नेहमीच सगळे नियम पाळत आलेला आहे. आता हे अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे आणि त्याच्या मागं त्यांचं काय हेतू आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आता आपल्यासमोर येतील Rakesh Vitakar साहेब, ते स्वतः त्यांच्या नावासहित त्यांच्या पदाची ओळख करून देतील आणि त्यानंतर आपण ते काही सूचना देणार आहेत ज्यासाठी मला त्यांनी बोलवलं आणि त्यावर आपण काही त्यांना प्रश्न विचारणार आहे.
नमस्कार, मी Rakesh Vitakar, सुरक्षा अधिकारी, pune महानगरपालिका. ते बंद केलंय?
नाही नाही सगळं चालू आहे.
बरं. pune महानगरपालिकेच्या <clears throat> प्रिमायसेसमध्ये आणि pune महानगरपालिकेच्या विविध कार्यालयामध्ये शूटिंग करण्याबाबत मिलिंद जाधव यांचा आग्रह होता. परंतु pune महानगरपालिकेमध्ये अनेक नागरिक वेगवेगळे प्रश्न घेऊन या ठिकाणी माननीय महापालिका आयुक्त, माननीय अतिरिक्त महापालिका आयुक्त यांच्याकडे तसेच विविध खाते प्रमुख यांच्याकडे ते येत असतात. सदरच्या अनेक तक्रारीमध्ये नागरिक आपलं नाव गोपनीय राहावं किंवा आपण ज्याच्या विरुद्ध तक्रार करत आहोत त्या संबंधित व्यक्तीकडं आपलं नाव डिस्क्लोज होऊ नये यासाठी नागरिक प्रयत्न करत असतात. आणि अशा वेळेला जर का मिलिंद जाधव यांच्या ह्या भूमिकेमुळं जर एखाद्या नागरिकाचं जर का नाव डिस्प्ले झालं किंवा एखाद्या नागरिकाने तक्रार करणाऱ्या माणसाच्या विरोधातली जर का माहिती बाहेर मिळाली तर संबंधित नागरिकांच्या जीविताला धोका होऊ शकतो. म्हणून सुरक्षिततेच्या कारणास्तव माननीय महापालिका आयुक्त यांचे कार्यालय, माननीय अतिरिक्त महापालिका आयुक्त यांच्या कार्यालयामध्ये मिलिंद जाधव यांना शूटिंग करू नये अशा प्रकारचे आम्ही आदेश दिलेले आहेत. त्याचप्रमाणे जर का मिलिंद जाधव हे म्हणून pune महानगरपालिकेच्या प्रिमायसेसमध्ये जर का त्यांना कोणत्याही प्रकारचं शूटिंग करायचं असेल तर त्यांनी सुरक्षा विभागाची परवानगी घ्यावी असं त्यांना आम्ही सांगितलेलं आहे. त्याबद्दलचं लेखी खुलासा आम्ही त्यांना सोमवार त्यांना देणार आहोत.
दोन तीन प्रश्न आहे माझे. तुम्ही आता नागरिकांचं नाव घेतलं, ही नागरिकांसाठी आहे. नागरिक इथं स्व इच्छेने येतात आणि नागरिकांचं शूटिंग हे महानगरपालिका ऑलरेडी करत आलेलं आहे. C C T V C C T V सगळीकडे आहे. माझं सर पूर्ण ऐका, आता तुमचं मी मध्ये बोललो नाही, पूर्ण ऐका आणि त्याप्रमाणे थोडक्यात उत्तर दिलं तर फार बरं होईल. पहिली गोष्ट म्हणजे नागरिकांची जर तक्रार असेल तर कुठल्या नागरिकांची तक्रार आहे हे मला पहिलं कळवावं. मी त्याप्रमाणे त्यांची परिस्थिती बघून त्यांचं शूटिंग घेणार नाही. पण सार्वजनिक ठिकाणी नागरिकांनी शूटिंग घेणं न घेणं याच्यावर कुठलाही नियम नाही आहे आणि त्याचं बंधन महानगरपालिकेतला कुठलाही अधिकारी लावू शकत नाही माझ्या माहितीनुसार. एक गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला सुरक्षा अधिकारी म्हणवता आणि तुमच्या स्वतःच्या केबिनमध्ये कुठेही सी सी टी व्ही नाही, याचं उत्तर तुम्ही देऊ शकाल का? कारण का स्पष्ट असे शासनाचे आदेश.
याचं याचं ऐका, ऐकून घ्या ऐकून घ्या.
सर माझं पूर्ण उत्तर आहे.
हां,
तुम्ही तुम्हाला यापूर्वी देखील ह्याचं मी उत्तर दिलेलं आहे.
नाही,
माझ्याकडं या ठिकाणी सी सी टी व्ही नाही, तुम्हाला मी यापूर्वी देखील सांगितलं आहे.
हां,
Pune महानगरपालिकेच्या प्रिमायसेसमध्ये शंभरपेक्षा जास्त C C T V camera आहेत आणि ज्या वेळेला आम्हाला त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याची आवश्यकता लागते ते फुटेज आम्ही संबंधितांना देत असतो.
माझं म्हणणं असं आहे, तुमच्या केबिनमध्ये का नाही? कारण का असं काय गुप्त चालतं इथं?
माझ्या केबिन माझ्या केबिनमध्ये माझ्या केबिनमध्ये आत्तापर्यंत आवश्यकता वाटली नाही आणि म्हणून हं.
असं कुठं तुम्हाला वाटली नाही का आयुक्तांना वाटली नाही, मला सांगा.
मा माझ्या आवश्यकता नाही वाटत मला, कारण ज्या वे ज्या ऐकून घ्या, माझ्याकडे संपूर्ण प्रिमायसेसमध्ये या ठिकाणी कॅमेरे चालू आहेत.
नाही, हां, तुम्ही मी प्रश्न वेगळा विचारतोय, तुम्ही उत्तर वेगळं देता साहेब.
हां, बरं ठीक आहे, बोला.
मी तुम्हाला प्रश्न विचारला आहे की प्रत्येक अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये सी सी टी व्ही असावा, असायलाच पाहिजे, असा असा आहे का नाही?
तुमच्या मताशी मी सहमत आहे.
आहे ना?
हो, सहमत आहे तुमच्या, असायलाच पाहिजे. हं.
हां, मग तुम्ही उलट स्वतः विनंती करा की तू आणि तुम्ही ते बसून घ्यायला पाहिजे. मी ह्याच्या मागं खूप लागलो होतो.
हे पहा, तुम्ही सांगितलं म्हणून मी करावं अशी अपेक्षा नाही आहे. मी माझ्या स्तरावरती माझ्या खातेपूर्वकाशी बोलून मी मी C C T V कॅमेऱ्यासाठी सांगितलेलं आहे. तुम्ही सांगा म्हणून मी करावं असं नाही, मला वाटतं म्हणून मी केलेलं आहे.
मी तुम्हाला मी सांगत नाही आहे साहेबा, मी तुम्हाला तुमचा नियम, मी तुम्हाला माझा पुढचा प्रश्न हाच आहे की मी तुम्हाला मी तुम्हाला सांगत नाही आहे, मी तुम्हाला फक्त तुम मी मी तुम्हाला सांगितलं आहे की प्रत्येक अधिकाऱ्यानं सी सी टी व्ही बसवला नाही आहे, याचं म्हणजे तुम्हाला हां
हं. हं, हं. केलेलं आहे. तुमचा पुढचा प्रश्न विचारा. केलेला आहे. तुम्ही पुढचा प्रश्न विचारा. हां, मी काळजी घेतलेली आहे. तुम्ही सांगण्याची आवश्यकता नाही, मी काळजी घेतलेली आहे. जाधव, मी तुम्हाला काय सांगतोय की मी ती काळजी घेतलेली आहे, मी बसवणार.
विटकर, मी तुम्हाला काय सांगतोय माहिती आहे का की तुम्ही सी सी टी व्ही का बसवला नाही आणि कधी बसवणार आहे मला ते सांगा.
हां, हं.
मला ते लेखी द्यायच्या अगोदर तुमच्याकडे सी सी टी व्ही इथं असायला पाहिजे अशी माझी नागरिक म्हणून म्हणजे माझी हक्काची मागणी आहे.
हं.
तसं नाही झालं तर मी मा बाहेर मी उपोषणाला बसेल, जो माझा हक्क आहे.
पुढच्या पुढच्या
तर हां,
तुम्हाला उपोषणाला बसायचं असेल, तुम्ही गेटच्या बाहेर उपोषणाला बसायचं, तुम्हाला निश्चित त्या ठिकाणी जागा करून देईल, तुम्ही त्यासाठी पत्र देईल.
ते ते सुद्धा विटकर साहेब, मी नम्रपणे तुम्हाला नम्रपणे तुम्हाला आठवण करून देतो की तुम्ही जर महानगरपालिकेचे एम्प्लॉई आहात याचा अर्थ तुम्ही ह्या बिल्डिंगचे मालक नाही आहात.
हां, हं. आम्ही तुम्हाला हं. हं. अजिबात मालक नाही, आम्ही नोकर आहोत.
हां, तर मालकासारखे वागू नका.
नाही वागत आम्ही मानाक
मी कुठं बसायचं कुठं नाही बसायचं याचं हां
तुम्हाला नियम सांगितलेला आहे. तुम्हाला नियम काय सांगितलेला आहे की एखाद्या व्यक्तीला उपोषण करायचं असेल त्यांनी महानगरपालिकेच्या प्रिमासीच्या बाहेर उपोषण करावं.
बरं ठीक आहे, चला ते उगाच नाही, डायव्हर्ट नाही डायव्हर्ट नाही थांबा थांबा, माझा माझं नाही संपलं ना सर.
हां, चला, ओके. नाही नाही झाला विषय झाले ना आता. मग कुठला विषय तुमचा?
सर माझे प्रश्नच आहेत.
हं.
माझं म्हणणं परत असं आहे की आत्ता मला लेखी ऐका
हं. तुम्हाला ऐकून घ्या, तुम्हाला सोमवारी लेखी देणार आहे. तुम्हाला इथं परमिशन नाकारलेली आहे. तुमच्या मी टी व्हीवरती सांगितलेलं आहे की तुम्हाला सोमवारी सकाळी तुम्हाला लेखी देण्यात येईल. ओके.
नाही, मला एक सांगा, तुम्ही कुठल्या आधारावर मला नाकारलेलं आहे?
हं. तुम्हाला ज्या आधारावरती नाकारलेले ते कारणासह तुम्हाला दिलं जाईल.
मला आत्ता का म्हणजे आत्ता मग मी घेऊ शकतो का शूटिंग सगळं?
आत्ता घेऊ शकत नाही, आत्ता घेऊ शकत नाही शूटिंग तुम्ही सांग.
का नाही घेऊ शकत? का नाही घेऊ शकत? तुमच्याकडे सी सी टी व्ही नाही आहे.
हं.
मला काय म्हणायचं आहे, तुमच्याकडे आत्ता कुठला आदेश आहे ज्यावर तुम्ही मला सांगताय तुम्ही लेखी देणार आहे मला? आत्ता तर काही नाही आहे.
सोमवारी देणार तुम्हाला लेखी. ते कार्यवाही पाईपलाईनमध्ये आहे, ती कार्यवाही चालू आहे.
हां, मग ते कारवाई झाल्यानंतर माझ्याकडे लेखी आल्यानंतर मी थांबेन.
सांगितलं तुम्हा नाही नाही तुम्ही हां
मला अजून एका प्रश्नाचं उत्तर द्या. हां, मी जर शूटिंग घेतलं आता, आता गुन्हा दाखल करणार ना?
आम्ही तुमच्या गुन्हा दाखल करणार. हो हो चला, हो तो तो आमच्या पद्धतीने करू आम्ही.
कुठला पोलिसाचा गुन्हा ना? हो चला. नाही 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 तुम्ही गुन्हा दाखल करा ना, तिथं मी उत्तर देतो ना.
हम्म, हम्म.
तुमच्यावर चला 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 प्रत्येक वेळी काय? तुम्ही प्रत्येक वेळी हे
तुम्हाला असं वाटत असेल की बाबा की तुम्हाला गुन्हा दाखल होऊ शकत नाही, तर गुन्हा दाखल होऊ शकतो.
नाही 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 मला असं काही वाटत नाही.
हम्म, हम्म.
मला असं वाटतं की मी संविधान पाळतोय, माझ्यावर गुन्हा का दाखल होईल?
तुम्ही स- तुम्ही संविधान पाळत नाही, तुम्ही पाळत नाही.
तुम्ही
तुम्हाला ते सांगितलं एक सुरक्षा अधिकाऱ्याने की तुम्हाला परमिशन नाकारलेली आहे इथं, त्याचं कारण तुम्हाला सोमवारी दिलं जाईल हे तुम्हाला नम नम्रपणे तुम्हाला सांगतोय आम्ही तुम्हाला.
तुम्हाला प्रश्न परत एकदा विचारतो, परवानगी नाही घेतली, नाकारलं आहे हे कसं मी मानणार? तुम्ही मी तुम्हाला कसं ना म्हणजे मानणार?
हम्म.
मला आत्ताच तुमचे जे अकार्यकारी अधिकारी आहेत त्यांनी सरळ सांगितलेलं आहे.
हम्म. नाही, त्यांनी काय सांगितलं हे तुम्ही मला विचारू शकत नाही.
अहो मी ते मी तुम्हाला सांगतोय, नाही नाही मी तुमच्याकडे नाही आलो, तुम्ही मला बोलवलं म्हणून मला मान्य नाही आहे, मला मान्य नाही आहे.
ऐकून घ्या, तुम्ही माझ्याकडे आलात ना, तुम्ही माझ्याशी बोला. मग हा तुम्हाला सांग तुम्हाला सांगितलं ठीक आहे, मान्य नसेल तुम्ही बाहेर जाऊ शकता.
हां
आता तुम्हाला इथं कोणत्या प्रकारची शूटिंगची व्यवस्था करता येणार नाही तुम्हाला, ठीक आहे.
नाही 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 थांबा थांबा, अजून मला तुम्ही सांगा
हां. हम्म.
की तुम्ही स्वतः मला माझ्या बाईटवर परवानगी दिली होती. दुसरी गोष्ट म्हणजे मी समजा शूटिंग घेतलं तर मी तुम्हाला मागे प्रश्न विचारला होता की तो माझ्यावर गुन्हा दाखल होतो का, तर त्यावेळेस तुम्ही नाही म्हटलं, तर म्हणजे तुम्ही तुमच्या शब्दामध्येच फरक करताय.
हम्म. समजा एखाद्या अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये किंवा महापालिका आयुक्तांच्या केबिनमध्ये जर आपणाला जर का शूटिंग करावायचे असले समजा, तर आपण संबंधित अधिकारी असतील किंवा महापालिका आयुक्तांचे जे काही स- सहाय्यक असतील, सचिव असतील, त्यांची परवानगी घेतली समजा तर उत्तम होऊन जाईल.
माझा प्रश्न परत एकदा विचारतो, परवानगी नाही घेतली तर तो गुन्हा ठरू शकेल का?
नाही, गुन्हा ठरत नाही, नाही गुन्हा ठरत नाही, नाही गुन्हा ठरत नाही.
हा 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 आता तुमचा काय शब्द आहे?
हम्म, हम्म.
मी समजा शूटिंग घेतलं तर माझ्यावर तुम्ही गुन्हा दाखल करणार असं म्हणता, कुठल्या बेसिसवर काय म्हणणार, काय म्हणजे मला सांगितलं ना तर मी तो गुन्हा करणार नाही ना.
हो करणार ना, आम्ही सांगून त्यावेळेला, आम्ही त्यावेळेला सांगू. न- नाही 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 तुम्हाला तुम्हाला मी आता ते सांगू राहिलेलो आहे की या ठिकाणी तुम्हाला परवानगी नाकारलेली आहे.
शूटिंग घेतल्याबद्दल मला गुन्हा दाखल करणार? हां,
ज्या कारणास्तव परवानगी नाकारलेली आहे त्याचं लेखी तुम्हाला सोमवारी सकाळी देण्यात येईल. त्यासाठी तुम्हाला परवानगी नाकारलेली आहे. सोमवार दोन दिवसांनी येणारच आहे.
मला दोन दिवसांचा प्रश्न नाही, म्हणजे आता तर नाही ना, म्हणजे आता मला माझी मला तोंडीचा आदेश मी कसा घेऊ?
हां, आता तुम्हाला आता अजिबात तुम्हाला का नाही, मी सांगितलं ना तुम्हाला, असं काही नाही.
तुला तुम्हाला तोंडी, हां तोंडी आदेश मी मानत नाही.
इथं इथं शहरामध्ये हजारो पत्रकार असतात, त्यांना आम्हाला सांगण्याची सुद्धा आवश्यकता पडत नाही. तुमच्यासारख्या एखाद्या माणसाला सांगावं लागतं, हे दुर्दैव आहे, लक्षात घ्या.
अहो तुमचं दुर्दैव असं आहे की तुम्हीच मला एकदा मी पत्रकार नाही असं नाकारलेलं आहे, माझ्याकडे त्याचं रेकॉर्डिंग आहे.
हां, तुम्ही हा मी म्हण
आम्हाला आता याला परवानगी आहे का? नाही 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 का? का पत्रकारांना का परवानगी नाही आहे? पत्रकारांना परवानगी का नाही? हा पत्रकार तुम्हाला माहित नाही पत्रकार मी आहे, तुम्हाला माहित नाही का?
पत्रकार दाखवा मला.
T V ten. हो या इकडे आता आपण सगळेजण लॉक लाईन.
म्हणलं तुम्हाला, तुम्ही पत्रकार नाहीये तो आणि तुम्ही तुम्ही पत्रकार नाहीये, तुम्ही तोता या पत्रकार आहात, तुम्ही खोटे पत्रकार असं मी Police स्टेशनमध्ये सांगितलेलं आहे, लक्षात घ्या.
हा तुम्ही नाही ना, मग मग आता पत्रकार मला कशाला म्हणता? माझी तुलना पत्रकारशी कशाला करा? हां सांगितलं ना, मग ते मला आहे ना पोलिसांनी विचारलं आणि मग त्याच्यावर ते हसले सुद्धा.
मी सांगते तुम्ही कुठ तुम्ही कुठ तुम्ही कोण ऐका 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 तुम्ही कोणत्याही पत्रकार संघाचे अधिकृत सदस्य नाहीत.
तुम्हाला ही कल्पना आहे का? त्याचा काय संबंध आहे?
हा, मग तेच तुम्हाला सांगतो, तुम्ही पत्रकार नाहीये, तुम्ही ॲज अ नागरिक आहात म्हणून नागरिक ऐकून घ्या, ऐक ऐकून घ्या, नागरिकांच्या जीविताला धोका होऊ नये यासाठी तुम्हाला परवानगी नाकारली.
त्याचा काय संबंध आहे? मी कधी म्हटलं मी पत्रकार आहे? मी काय म्हणतोय, तुम्ही म्हटलं आता त्याची काळजी तुम्हाला कशाला पाहिजे? त्यासाठी Police आहे ना, त्याची Police.
ते आम्हाला का आम्हाला काळजी आहे. मग हम्म.
अहो तुम्ही, मी तेच म्हणतोय, तुम्ही ते तुमचं कामच नाही आहे.
ऐकून घ्या तुम्ही माझं ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नागरिकांची सुरक्षा हे पोलिसांचं काम आहे. तुम्ही स्वतःला Police समजता का? तुम्ही Police आहात का? मला सांगा, मला प्रश्न उत्तर द्या ना.
तुम्ही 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 चुकीचं वर्ड वापरू नका.
तुम्ही Police आहात का?
मी तुम्हाला Police आहे म्हटलं म्हटलं तुम्हाला Police आहे, मग तुम्हाला मी काय सांगितलं?
मी बिलकुल म्हणा नाही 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 म्हणून मी म्हटलं, मी काय म्हटलं, नागरिकांची सुरक्षा, नागरिकांची, तुम्ही उलट चुकीचं वाक्य वापरताय.
मी चुकीचं वाक वाक्य वापरलं.
नागरिकांची सुरक्षा, नागरिकांची सुरक्षा
हे पहा, तुम्हाला दिवसभर काहीच काम नसतं, तुम्ही त्यासाठी ते दिवसभर हिंडत असता.
हे तुम्ही ठरवणार आहे कोण?
हा, तेच सांगतो तुम्हाला. तुम्हाला बाकी बाकी काही कामधंदा नाही. इथं अनेक लोकांना कामधंदे असतात. लोक वेगवेगळ्या प्रश्नासाठी इथं आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, माननीय महापालिका आयुक्ताच्याकडे येत असतात, ते त्यांचे प्रश्न घेऊन येत असतात.
येऊ द्या ना. हो हो,
तुम्हाला कामधंदा नाही आहे, पण त्या लोकांना कामधंदा असतो.
हे तुम काय तुम्ही कोण ठरवणार आहे?
हो, मी सांगतो ना तुम्हाला, तुम्हाला मी सांगतो तुम्हाला तुम्हाला काही कामधंदा नाही म्हणून तुम्ही फिरत असता इथं.
तुम्ही कोण ठरवणार आहे? हां हां
बाकीच्यांना कामधंदे असतात, ती लोक इथे येत असतात, त्यांच्या जीविताचा प्रश्न आहे म्हणून तुम्हाला परवानगी नाकारलेली आहे.
हां
ओके, हां, तुमची कंपनी वगैरे असेल ना, तुम्ही मला लेखी द्या, मग मला मला आवश्यकता नाही.
साहेबा, मी जे करतोय ना ते माझी कंपनी आहे, मी स्वतः हे आहे. हां, अहो लेखी मला त्याची गरज आहे ना. मी कुठं म्हणतो तुम्ही मान्यता द्या म्हणून?
नाही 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 मला आवश्यक तुम्हाला हे बघा, हे लक्षात ठेवा, जो तुमचा धंदाच नाही.
मी कधी तुम्हाला सांगितलंय का? हां बरं साहेब, तुमचं I card का नाही आहे?
कुठलं तुम्हाला डोकं आहे का?
I card का नाही आहे? हां, मला डोकं आहे ना, हे काय तुम्हाला दिसत नाही का?
डोकं आहे तुम्हाला? मग दिसत तुम्हाला?
तुम्हाला डोळे आहेत का?
मी जर काही या ठिकाणी म्हटलं असेल, माझं जर काही असेल तर ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हां हां, त्याचा अर्थ काही होत नाही. I card तुमच्या विक्रम कुमार साहेबांनी, आयुक्तांनी जे सांगितलेलं आहे, आता हे सुद्धा विचारू ना आपण.
आता तुम्ही सगळं बंद करा आता, नाही तर मग बाहेर व्हा.
हां,
मग तुम्हाला मग चर्चा करायची ना तुम्हाला?
का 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 बाहेर व्हा? नाही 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 मला याच्यावर सांगा.
हां, मग ऐकून घ्या. ऐक एक मिनिट ऐका, सांग ऐका, एखाद्या एखाद ऐका सांगतो तुम्हाला, एखादा सांगतो तुम्हाला, ऐका, तुम्हा तुम्ही हिमजिकल आहात, तुम्हाला कळत नाही म्हणून तुम्हाला बाहेर जा म्हणलं तुम्हाला.
तुम्ही आता मला बाहेर जा का म्हटलात? मला बाहेर जा का म्हटलात? मला बाहेर जा का म्हटलात याचं उत्तर द्या. मला बाहेर जा का म्हटलात? मला बाहेर जा का म्हटलात? अच्छा,
एखादा माणूस जर का युनिफॉर्ममध्ये असेल तर त्याला आपल्या आय कार्डची गरज नाही.
हां हां
maharashtra त किंवा कुठेही पुण्यामध्ये एखादा जर का युनिफॉर्म अधिकारी असेल तर त्याला आय कार्डची गरज नाही.
अच्छा, हां,
हे तुम्हाला कळत नाही.
असं जी आर आहे का? आता मला दाखवा जी आर तो.
तुम्ही बावळट आहात, मूर्ख आहात तुम्ही. मग तुम्हाला कसं जी आरची गरज लागते? जर युनिफॉर्म असेल समजा एखाद्या व्यक्तीचा तर त्यामुळे कळलं पाहिजे ना तुम्हाला सुद्धा.
अजून काय काय मी
मग तुम्ही ते सांगतो तुम्हाला, वेड्यासारखं वागताय तुम्ही.
अजून काय काय?
चला,
थांबा थांबा. हां, नाही माझं माझे बाहेर काढताय मला, बाहेर काढताय.
तुम्हाला बाहेर काढतोय, चला मग
हां, तर का बाहेर काढताय मला? मला बाहेर का काढताय?
चला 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 चला,
का बाहेर का काढताय? अहो हात लावू नका कुठल्या, अरे हात लावू नका प्लीज. एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा, अहो थांबा, अहो थांबा, कॅमेरा कॅमेरा थांबा एक मिनिट.
हो चला
अरे बापरे, तू शपथ होईल.
चला चला बाहेर, चला बाहेर
अरे बापरे बापरे, चला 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 चला, आता बघूच आपण.
या पुन्हा.
चला, माझी बॅग सुरू आहे.
आणि बाहेर जायचं, चला बाहेर जायचं,
नाही थांबा, मला हात लावू नका, थांबा आता. हां
बाहेर जायचं. तुम्हाला परवानगी नाकारलेली ना आम्ही, बाहेर चला,
हो, मला माझ्या कॅमेऱ्याला हात लावू नका, कॅमेऱ्याला हात लावू नका.
चला बाहेर.
हां
तुम्हाला काय
हो, हे बघा साहेबा, इस पर कुछ तो भी होना चाहिए. नाही थांबा, हे बघा, हे बघा, हे बघा.
तुम्हाला हे सांगा यांना, चला नाही त्यांना
हां हां ठीक आहे, ठीक आहे.
चला बाहेर,
अहो थांबा जरा, बंद करतोय.
चला बाहेर,
अहो थांबा जरा, बंद करतोय. हात लावू नका साहेबा, हात का लावू नका.
बंद बंद करा, दोन मिनिटं बंद करा, दोन मिनिटं बंद करा, आपण चर्चा करू,
हां हां हां
करा बंद.
बंद करा.
हां हां थांबा, हात लावू नका, हात लावू नका.
तुम्हाला काय वाटतं की कॅमेरा घातला म्हणजे का तुम तुम्ही दुसऱ्याला तुम्हाला तुम्ही दुसऱ्याला भीती दाखवू नका.
थांबा थांबा थांबा, मी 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 थांबा थांबा एक मिनिट, मी चाललोय आता. मला हात लावू नका, हात लावू नका मला, मी चाललोय ह्यांच्याबरोबर.
हा मग चला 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 दोन दोन दोन
चला जरा मी माझ्यावर या. या, हात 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 लावू नका, हात लावू नका मला.
चला चला अहो चला चला
हे काय चाललंय यार? फोन कर पोलिसांना.
चला.
हां
तुम्हाला लय लाड वाढले तुमचे, तुमचे लाड बंद केले पाहिजे. चला
विटकर साहेब प्लीज, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, हात लावू नका.
चला हो, तुम्हाला खूप सहन केला आतापर्यंत आम्ही. चला,
अच्छा,
तुमची वरात काढली पाहिजे तुमची.
वरात काढा ना. विटकर साहेब मी चाललोय, मला हात सोडा माझा, मला हात सोडा, हात सोडा,
चला पकड घ्या ना, थांबायचं.
हे हात सोडा माझा. तुम्ही थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबा.
Police पोलिसांना ओढणार. थांबा,
चला पोलिसांना बोलवा, पोलिसांना बोलवा, बोलवा पोलिसांना, पोलिसांना बोलवा, पोलिसांना बोलवा, बोलवा पोलिसांना, पोलिसांना बोलवा,
माझा मोबाईल घे रे.
पोलिसांना बोलवा,
चला
पोलिसांना बोलवा. तुम्ही आई शपथ, अरे बाप रे, मला लागतंय, मला काही झालं तर तुम्हाला ह्याचं तोंड द्यावं लागणार आहे.
चला हो खाली, इथे खाली बसा. तुम्हाला
प्लीज
तुम्हाला वाटतं की इथं लय महापालिका सोपी वाटते तुम्हाला? हा अरे आला अरे मला टीव्ही तिकडे काढायचं आहे. इकडं आण त्याला, इकडं, इकडं.
चला एक मिनिट,
आणि ते धरून ठेवा.
हा चला,
हे काढ तुझं कॅमेरा का
थांबा थांबा, सगळं काढतो मी, हात लावू नका तुम्ही, थांबा थांबा एक मिनिट साहेबा, हात लावू नका तुम्ही.
हा काढा.
हा, काय म्हणतात तुम्ही?
बसा.
हा, बसतो बसतो.
तुम्ही काय एवढे हलके घेता का आम्हाला?
अहो, हलक्याचा संबंधच नाही माझा.
हा, तुम्हाला काय वाटलं तुमच्याकडे कॅमेरा म्हणजे काय आम्ही घाबरून जाऊ का? तुम्हाला असं वाटतं का?
मला असं वाटतं की फक्त तुम्ही तुमचं चांगलं काम करा.
तुम्हाला भीती वाटतं? एक ध्यानात ठेवा, चांगलं काम नाही तुम्हाला ड्युटी करायची. तुम्ही बावळपणा करताय मूर्खासारखे. माझा कॅमेरा माझा
माझा मोबाईल कोणी घेतलाय का? म्हटलं मॅडम, मी नाटक करतो असं वाटतं तुम्हाला?
अहो, तुम्ही नाटकच करताय.
तुम्ही होता का मला ज्यावेळी पकडून ओढत आणलं त्यावेळी तुम्ही होता का? तुमचं नाव तुमचं नाव सांगा मॅडम, तुमचं नाव सांगा मॅडम.
तुम्हाला कॅमेऱ्यात कळेल ना कोणी होतं कोणी नव्हतं ते. हा, बिगर नावाची दिसत नाही का तुम्हाला नाव माझा?
बघा, ह्या पद्धतीने बोलतायत.
आधीच तुम्ही एवढी नाटकं करताय बिना कामाचं. दोन तास सर तुम्हाला समजून सांगताय, दोन तास सर तुम्हाला समजून सांगताय, तेव्हा तुम्हाला कळत नाही ना. आता तुम्ही म्हणताय का कोण ते?
गाडीचा नंबर पास नाही बरं का आपल्या
पास काढतो ना मी आता बरोबर.
सर, मला शूटिंगची परवानगी आहे ना?
बिलकुल नाही.
हां हां काय मॅडम, बोला बोला मॅडम.
हे बघा, हे बघा, आता परत तुम्ही तेच करताय, आता तुम्ही परत तेच करताय.
नाही नाही, मला मला इथं मला अटक करा ना, मला मला अटक करू शकता तुम्ही. काय मॅडम, काय म्हटला तुम्ही?
मी काहीच बोललो नाही.
मी काय आता का बोलू नका? तुमचं जर खरं आहे ना, हां अगदी म्हणजे आपण दोघं करणार आहे.
नाही, मग मी मग कंप्लीट करू, मग करून देऊ.
तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही मला म्हणजे मला न विचारता करणार नाही? मागंच असं झालं होतं, मागंच असं झालं होतं आणि ते मागच्या केकचं मागच्या केसचा सुद्धा निकाल लागायचा आहे अजून साहेब, निकाल लागायचा आहे अजून.
ठीक.
आणि मी अजूनही म्हणतोय बघा, या मॅडम जे बोलतात ना ते जर खरं असेल ना तर माझी काय हरकत नाही. हे कारण का हा व्हिडिओ ना दोन्हीकडनं वापरू शकता. त्या खरं बोलत असेल ना तर मला शिक्षा व्हायला पाहिजे. जर मी त्यांना हात लावला असेल ना तर जगातला कुठलाही साधा माणूस जरी ते त्यांनी प्रूफ केलं ना, हां हां नाही नाही, विषय तो नाही आहे.
आता तू तुम्ही जर असं म्हणत असाल तर आता आम्ही तुम्हाला थोडं मग चूक केली आम्ही तुम्हाला. नाही, मग तुम्हाला
विषय असा आहे की खरं बोला किंवा खोटं बोला.
मग तुम्हाला त्यासाठी सोडलं आता आम्ही. तुम्ही खरड्याचा
हां, अहो तुम्ही मला पकडलं कशाला ह्याचा अगोदर विचार करा.
ठीक.
माझं म्हणणं असं आहे. आणि मी आत्तासुद्धा मी काय करणार नाही आहे बरं का. मी तुम्हाला सांगतोय विटकर साहेब, मी इथं कॅमेरावर सांगतोय, मी तक्रारीच्या विरुद्ध असतोय, लक्षात घ्या. मागं सुद्धा तुमच्या सिक्युरिटी गार्ड खान साहेबांचं आणि तुमचा अर्ज सुद्धा तिकडं आला होता, तरी मी त्याच्यावर जास्त पुढं गेलो नाही. अजूनही तर तिथं केस माझी आहे. ओके, हां तो तोच खालचा, हां हां ह्याच्या ह्याच्यामध्ये खाली लिहू का नंबर?
तो नंबर तोच ना आपला चालू कॉलिंगला पण
मी कॉलिंगला तोच आहे सर.
कॉलिंगला पण तोच ना?
व्हॉट्सअप माझा एकच मोबाईल आहे साहेब, छोटा माणूस आहे आपला.
चालतंय.
आम्ही पण छोटेच आहे.
<laughs> नाही साहेब, प्रश्न काय माहिती का?
तुम्ही मोठे तर
हां हां नाही बाबा, ते मोठा हा शब्द आता शि
पत्रकार म्हणजे जगामध्ये तुमचा वेगळा मान आहे.
हां नाही नाही, तो मान आता ते पत्रकारांनीच काही घालवलेला आहे. हां, अजून दोन तीन गोष्टी आहेत. तर माझं म्हणणं काय की Police स्टेशन आहे ना, इथे मात्र मला न्याय मिळेल असा माझा पूर्ण भरोसा आहे, माझा पोलिसांवर भरोसा आहे.
इथे
नाही नाही, तिथे ना तुम्ही सिक्युरिटी म्हणजे जे होतं ना तिथं मला मला काही उत्तर दिलं नाही. मला त्या सगळे सी सी टी व्ही आपल्याला मिळतील की नाही, आयुक्त असो नाही तर कुणी असो, मला ते सी सी टी व्ही तर नक्कीच मिळणार. तर त्या सी सी टी व्ही आपण बघायचं आणि मी जर चुकलो असेल तर मला मला जर म्हणजे ते गुन्ह्यामध्ये तरतूद असेल तर मला फाशी द्या, हे मी कॅमेऱ्यावर सांगतो आहे. आणि हे माझ्या बाईटवर मी टाकणार. माझे जे दहा हजार सबस्क्रायबर आहे पुण्यातले नागरिक, ज्यांच्यासाठी मी लढतो आहे, मला माझ्या स्वतःसाठी आत्तापर्यंत महानगरपालिकेमध्ये एक पैशाचं कुणाकडनं घेतलं नाही, ना खाऊंगा ना खाणे देऊंगा ह्या तत्वावर मी काम करतो आहे. मी जर चुकीचं असेल ना, मला जी पाहिजे ती शिक्षा द्या, फक्त ते सिद्ध करा साहेबा, सिद्ध करा, एवढं माझं म्हणणं आहे.
ठीक हो.
मॅडम बरेच काय काय बोलतात, आत्ताही बोलतायत, तर ते सिद्ध करा. आणि तुम्ही थांबलाय म्हणून मी आलो साहेब, मी गेलो होतो मी गेलो होतो साहेबा, साहेब सर्व बघायला आले होते, त्यामुळे तुम्ही थांबलाय म्हणून मी परत आलो. म्हणजे चुकीचं व्हायला नको.
नाही आम्ही
नाही तुम्ही तुम्ही अजून गेलेले नाही ना, तुम्ही गेला की मी जाणार, तुम्ही तुमचा शब्द ठेवत नाही आहे.
हां, तुम्ही मला तुम्ही दम देता का आम्हाला?
मी दमचा काही संबंध आहे यामध्ये, तुम्ही गेला तर मी जाणार, तुम्ही गेला तर मी जाणार असं मी म्हणतोय.
मग तुम्हाला सोडलं कशासाठी आम्ही? तुम्हाला सोडलं कशासाठी मग?
या चुकीचं काय मला सांगा.
तुम्हाला सोडलं कशासाठी मग?
अहो सोडलं म्हणजे पकडलं का हे सांगा अगोदर, पकडलं का मला? माझी गुन्हा माझा गुन्हा काय होता सांगा, माझा गुन्हा काय होता सांगा ना. आणि Police स्टेशनवर मला नक्कीच ते हे विचारतील, काय त्याला म्हणतात, म्हणजे न्यायानं वागतील असं मला तरी वाटतंय. तर मी इथं थांबलेलो आहे. तुम्ही जात नसाल ना तर मला मला तक्रारीमध्ये वेळच घालवायचा नाही. मला महानगरपालिकेमध्ये काम करायचं आहे साहेबा, नागरिकांसाठी काम करायचं आहे, त्यांच्यासाठी जगतोय, त्यांच्यासाठी मरायला तयार आहे मी, लक्षात घ्या. फक्त मॅडम काहीतरी म्हणत होत्या म्हणून मी म्हटलं की जर तक्रार असेल तर कॅमेरा सांगू शकता, कॅमेरा सांगू शकतात आणि माणूस म्हणून मला सांगू शकता.
नाही आम्ही हे पहा.
मी चुकलोय ना तर ताई मला म्हणजे माणूस म्हणून सांगा, म्हणजे पोलिसांमध्ये जायची काय गरज आहे, Police ते थर्ड पार्टी आहे तर बघायला गेलं तर, असं माझं म्हणणं आहे. मित्रांनो, मी इथं Police स्टेशनमध्ये आलेलो आहे, पण मला माझ्या सुरक्षेची जी काळजी वाटते आहे, जे कुणी संबंधित असेल, LIVE आहे बरं का, ते त्यांनी शिवाजीनगर Police स्टेशनमध्ये यावं आणि मला वाचवण्याचा प्रयत्न करावा. मला किडनॅप करायचा प्रयत्न झालेला आहे, किडनॅप करायचा प्रयत्न झालेला आहे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.